हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? मी स्वराली कुलकर्णी, vedrucha ह्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आहे हरतालिका, तर मी पूजेची मांडणी कशी केली, पूजा कशी केली हे तुम्ही बघा व्हिडिओमध्ये. आणि फर्स्ट म्हणजे व्हिडिओ सुरुवातीलाच माझा लुक कसा आहे तेही नक्की सांगा. इथं महादेवाची पिंड काढून मी छान अशी पूजा मांडलेली आहे. पूजा कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
ओ हो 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 ला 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 ला. रीत ये रस्में और ये रंगोली, साजन संग लगे प्यारी. साथ सजन का प्यार रहे तो सारी ही दुनिया लगे न्यारी. तीज त्योहार.